सादात चॅरिटेबल ट्रस्टने जमजम उर्दू शाळेतील गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले. छत्रपती संभाजीनगर सादात नगर येथील जमजम उर्दू प्राथमिक शाळामधील पहिली ते चौथी वर्गातील गरजू विद्यार्थ्यांना सामाजिक क्षेत्रात काम करणारी सादात चॅरिटेबल ट्रस्टतर्फे मोफत वह्या वाटप. अंगी गुण असूनही केवळ आर्थिक परिस्थिती अभावी अनेक विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे दुरापास्त होते, म्हणून सादात चॅरिटेबल ट्रस्टतर्फे गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्यात आली. यावेळी उपस्थित शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुलताना, सादात चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष फिरोज खान, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोध समिती महाराष्ट्र राज्याचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष शेख सलमान, जिल्हा उपाध्यक्ष शेख बदरुद्दीन, समाजसेवक मिर्झा समेम बेग यांच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सादात चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष फिरोज खान यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा विचार व वारसा पुढे चालवत शिक्षणामुळे आपण यशाचे शिखर गाठू शकतो. आई वडील यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीवाचे रान करत यश संपादन करा, असे मत व्यक्त केले. विद्यार्थी बहुतांश वेळा शाळेतीलच असतात. गरीब विद्यार्थ्यांकडे काहीसे दुर्लक्ष होते. ही बाब लक्षात घेऊन सादात चॅरिटेबल ट्रस्टने वयाची व शिक्षणाची अट न ठेवता ज्या विद्यार्थ्यांचे शिक्षण थांबले आहे त्याला मदतीचा हात देण्याचा ध्यास घेतला आहे. यात पहिली ते पदवीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांचाही समावेश आहे. या सादात चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आजवर अपघातग्रस्त व्यक्ती, अनाथ व विधवा महिलांना वस्तूंचे तसेच कपड्यांचे वाटप, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप, रक्तदान शिबिर, अंध अपंगांना मदत, बेरोजगारांना छोटे व्यावसायिक मदत असे अनेक उपक्रम राबवण्यात आले आहेत. या उपक्रमानंतर आता शैक्षणिक मदत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून अडलेल्यांना मदतीचा हात देऊन त्यांचे शिक्षण पुढे सुरू ठेवण्याचे आदर्श कार्य या सादात चॅरिटेबल ट्रस्टने हाती घेतले आहे. KAYDA LIVE बातमीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी सलमान शेख.